बघा, आमच्या शेताकडे जायचा रस्ता किती चिखल आहे, अर्धा पाय जाते चिखलातून. आणि हा आहे जुईगाव. जुईगावाच्या आतमधून इकडून जायचं असते शेतावर. बाबा, पाणी भरपूर पडलेला, त्याच्यामुळे सगळा बुडलेला. आता जास्तच गारण झाली. बघू आता शेत कसा आहे आमचा. पूर्ण पाण्यामध्येच होता. तर अर्ध वापो कुसलं, तर त्याच्यातून एक दोन काड्या जर असल्या तर असतील किंवा काय माहिती नाही, नाही तर चांगलं पण असू शकते. बघू आता, असेल तसं असेल, भागवून घेऊ. बघू चला तर मग आता शेतावरच भेटू. बघा परिसर. नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपला स्वागत आहे. तर आज आले आहे फ्रायडे, मी आले शेतावर. रिद्धू गेली स्कूलमध्ये, 7 वाजता जाते ती. आणि सईची तयारी करून आलो आहे आणि 12:15 वाजता येईल बस तिची, माई तिला पाठवतील स्कूलमध्ये. आणि शेतावर आलं आणि बघते तर थोडा मूड ऑफ झाला आहे, कारण की पाहिजे तसं नाही भात, कारण की एवढं आता 15 दिवस पाऊस पडला तर पूर्ण पाण्याखालीच होता, म्हणून त्या अर्ध्या चुऱ्या आहेत त्या कुसल्या. बघू आता पूर्ण पाणी फोडतंय, मग संडेला त्यांना खत मारायला सांगेल, तेव्हा थोड्या म्हणजे मजबूत होतील. बघायला पण नाही आले, पाणी होता तर, म्हणून चुकी झाली, यायला पाहिजे होता, तेव्हाच फोडला असता पाणी. आणि बारीक भात पण नंतर रो टाकलेला आहे, तो आता तो एक एक काडी टाकून पूर्ण भागवायला लागेल. बघू तर कसा होते शेत आमचा. तर तुम्हाला दाखवते आमचा शेत. बघा, भातच नाही शेतामध्ये, मस्त वाफा लागलेलं सगळीकडं होतं, पण ते कसं कुसला भात ना, पाणीच भरपूर पडला. तर हे बघा, हे नंतर रो टाकलेला, हा रो टाकलेला नंतर आहे. आता त्यांना सणा रविवारी खत मारला का होतील ते मस्त. एक एक काडी आपण भागवायला लागेल. हा आमचा बारीक शेत, त्याच्यामध्ये आम्ही बारीक दाण्याचा टाकतो. आणि तिकडं तो मोठा शेत आहे, त्याच्यामध्ये ज्या ह्याचा भाकरींसाठी टाकला आहे, पण काय ते पण हा पर्याय तो आता फोडतोय, तिकडं पण पर्याय तो पण फोडतोय. आणि तिकडचा यांचं ते भाऊंचा शेत आहे, त्यांचे पण शेताचा पर्याय फोडते, तो वासार आहे ना, त्याच्यामुळे तो पण आता फोडीन, म्हणजे पाणी जाण्यासाठी.
बघा, मस्त लागलेला घनदाट होता, पण काय ते काऱ्या पाण्याखाली राहून सगळं काय कुसल्या. हे बघा, हे बघा कशा कुसलेल्या आहेत. बघ आता आहे त्या भागवतो. इथे या पूर्ण शेतामध्ये नाही आवटणार, जसं आहे तसंच ठेवू. आणि शेताचे दर आहेत ना, तिथं आवटू. तेव्हा त्या बाबांचं शेत त्यावर आहेत माणसं आवटायला. त्यांचा सुका टाकलेला ना, म्हणून त्यांचं मस्त झालं आहे. तर चला, आता थोडा बेनायचा आहे, तो बेनतंय, पाणी फोडतंय आणि जाते घरी. तर चला मग, बाय. शेतावर बघा तुम्ही किती कांद्यावर भुसार आहे. गवत भरपूर झाले कांद्यावर. हे कशी वसार शेत आहेत ना, ही वसार शेत आहेत, त्याच्यामुळं हे काही कांदा कसं कोण काढत नाही, त्याच्यामुळं एवढं भुसार झालं आहे. जनावराची भीती वाटते जायला, म्हणून आस्ती आस्ती पाऊल टाकत टाकत जायचा, आवाज देत देत असा आवाज द्यायचा. यांचं बघा, याही मस्त सुका टाकलेला भात यांचा मस्त झाला आहे. यांचे कधीच आवटून झाले. जेव्हा आम्ही रो टाकत होतो तेव्हा त्यांचा आवटून झाला. आमचा बघू कसा आहे. हा खालच्या गावातले बाबांचा शेत आहे, मिंडांचे. हा आमच्या गावातले काशीनाथ बाबांचा शेत बघा, झाला त्यांचा पण आवटून. आमचाच आहे, कोणच नाही शेतावर, सगळ्यांची कामं झाली, कोणच नाही दिसत बघा. कोण नाही इकडे, तर कोणच नाही. आता आमच्या इकडे शेताकडे बघू कोण आहेत का सोबतीला. असेल पेनाचा तर नाहीतर बघेन आणि येईल घरी. यांचा पण पाण्याखालीच होता शेत, तरी मस्त झाला आहे. हा शेत करतात, हा शेत करतात, म्हणून हा कांदा जरा तरी चांगला आहे. जर वसार ठेवला शेत तर मग भुसार भरपूर होतं आहे, गवत भरपूर होतं आहे. हा शेत करत नाही म्हणून पाण्याखालीच आहे बघा. याचा कांदा पण नाही कोणी काढला, म्हणून पाण्यातून जायला लागतंय. बघा किती भुसार आहे.
असती असती जायला लागते. आता इथून कसा जायचा प्रश्न पडल. बघूया खांबावरून जाता येते का, नाहीतर मग ही पौल, छोटीशी पौल आहे, खाडी छोटीशी, तिला छोटे म्हणून आम्ही तिला पौल बोलतो. तर चला तर मग आता शेतावरच भेटू. जायचा रस्ता बघते. मजा येते तुला? दीदी तिच्याकडे अरे मजा येते तुला? नको असती घे, पडशील. निर्वी मजा येते, पकड तिला. निर्वी इकडे बघ. ए निर्वी, तिला पकड, नको जोरात, तिला पकड. सईची मजा बघा किती, झोपून झोका घेते. निर्वी हाय कर निर्वी.
हाय बोल, हाय हाय हाय.
अंगसूट जाईल. बाजारा बाजारा जास्त नको. मस्त. तिथं मार, तिथं मार, झाडू मार. बघ कशी निर्वी झाडू मारते बघ, लय भारी. पुढं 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 मार, पुढं मार झाडू.
मस्त मस्त ग मस्त. हा मस्त मस्त. दे आता मी मारते. हा मी मारू? दे दे झाडू मारते दे मी. दे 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 झाडू दे मारते मी. हा मस्त मस्त. दे आता मी मारते दे. आता दे मी मारतय. अशी डान्स करत. मस्त मस्त ग. दीदीला सांग, दीदी फॅन बंद कर, फॅन बंद कर दीदी बोल. ई.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.